नमस्कार सगळ्यांना. तर शिवरात्री आणि शिवरात्रीनिमित्त अधिकच्या पप्पाने रताळे शाबू आणला होता. तर रताळे सुरुवातीला धुवून घेतले, त्यात जे काय घाण असेल ना ते घाण काढून घेतली स्वच्छ. तर डायरेक्ट मी शिजू घालणार होते, पण परत लक्षात आलं नको, त्याचे साल काढून परत शिजू घाला येते. तर इकडं शाबू पण बघू शकता, सकाळी भिजू घातला होता मी. शाबू पण एकदम छान भिजला होता, असा मऊसूत झाला होता, बघू शकताय तुम्ही. तर शाबू छान भिजला होता आणि त्यानंतर शाबू करायचा होता. तर बटाटे छान बारीक कट केले आणि तेलामध्ये तळा टाकले. तर जे रताळे होते ना त्याच्यावरची सगळी अशी साल काढून घेतली होती आणि ते पण कुकरला परत शिजू घातली. आणि त्यानंतर शा बटाटे चिरले होते, बारीक कट केले. तर बटाटे छान असे तळून घेतले, बटाट्याचे काप आणि त्याच्यानंतर मिरच्या टाकून मिरच्या आणि बटाट्याचे काप छान असे तळून घेतले मऊ पडूपर्यंत. तर आपण जसं पवे बनवतो आणि पव्याला शेंगदाणे असे तळून वगैरे टाकतो ना, तर शाबूलासुद्धा सेम तसंच करायचं. तुम्ही एकदा ट्राय करून बघा ही प्रोसेस. तर शेंगदाणे असे तळून घेतले व्यवस्थित. कूट तर आपण शाबूला टाकतो आणि टाकतोच, पण त्यासोबत ना असे शेंगदाणे पण तळून घ्यायचे आणि त्याच्यानंतर असं शाबू आपला पूर्ण शाबूची खिचडी तयार झाली ना, मग असे वरनं जे तळलेले शेंगदाणे आहेत ना ते टाकायचे. तर टेस्टसुद्धा खूप छान येते आणि खरंच खूप छान लागते शाबूची खिचडी. तर इथं बघू शकताय ताट पूर्ण असं तयार आहे. दही आहे का दूध आहे, तर शाबू लायनर शाबू जे म्हणतो ते, बटाट्याचा चिवडा आहे, केळी आहे आणि शाबू खिचडी. तर त्याचसोबत जे बटा रताळे होते ना तर ते उकडले होते छान असे. तर महाशिवरात्री स्पेशल असं उपवासाचं जेवण फराळ आहे, सॉरी. तर त्यानंतर ना हे जे आरीवर्कचं आहे, मी जे आरीवर्क करायला जाते ना, तर हे महादेवाची अशी छोटीशी आरीवर्क असं महादेवाचं तयार केलं होतं मी. तर बघू शकताय तुम्ही, हे कसं वाटलं कमेंट करून सांगा.